सध्या देवेंद्र फडणवीस हे विदर्भात चाय पे चर्चा करत फिरतायत, मी पाहिलं आत्ताच. चाय पे चर्चा करण्यापेक्षा त्यांनी महाराष्ट्रातल्या गुंडगिरीवर चाय पे चर्चा करावी, हा माझा पहिला मुद्दा इथे. मुख्यमंत्री आणि त्यांचे बाळराजे रोज त्याच्या पक्षात गुंडांना प्रवेश देतात आणि रोज मी त्या संदर्भातला एक फोटो लोकांसमोर आणतो. आजही टाकला, आपण पाहिलं असेल, आजही टाकलाय. हत्या, दरोडेखोरी, लुटमार, अपहरण यातला एक ठाण्या पुण्यातला आरोपी महत्त्वाचा जामिनावर सुटलेला, त्याला मुख्यमंत्र्यांनी प्रवेश दिलेला आहे पक्षात त्यांचे. असे रोज मी देतो आहे. आतापर्यंत साडेतीनशे अशा प्रकारच्या गुंडांना प्रवेश दिलाय आणि तेवढेच गुंड वेटिंगला आहेत पदांसाठी. महाराष्ट्रात जे गुंडांचं राज्य चालू आहे, हे गुंडांचं राज्य राज्यसभेवर कोणाला पाठवणार आहेत हा आमच्या पुढे प्रश्न आहे. एखाद्या गुंडाला पाठवणार आहेत का? फडणवीसांनी त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. ठीक आहे, निवडणूक आहे राज्यसभेची, भारतीय जनता पक्षाकडनं कोणाला पाठवायचा त्यांचा प्रश्न, पण शिंदे गँग त्यांचा माणूस पाठवू शकत नाही, कारण त्यांच्यावर त्यांच्या दिल्लीच्या हायकमांडने मिलिंद देवरा लादले लादलेले आहेत. तो काय त्यांचा माणूस नाही आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे वेटिंगला होते सगळे रांगेत, त्यांच्या चेहऱ्यावर सध्या निराशाच आहे.